नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या एक्झरसाईजचा डे 17. आणि आता मी थोडासा एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहे. आणि मी माझी होममेड जी लिपस्टिक आहे ती लावलेली आहे आणि डार्क लावली. आता मला डार्क जरी लावलं तरी मला काही वाटत नाही, कारण का होममेड आहे त्याच्यामुळे. आणि आता मी असं केलं आहे की 3 दिवसासाठी तीन प्रकारचे एक्झरसाईजचे सेट बनवलेले आहेत. आणि त्याप्रमाणे मी एक्झरसाईज म्हणजे रोज सेमच नाही होणार, थोडे डिफरंट डिफरंट, म्हणजे आज जर ही काय आज हा सेट, उद्या दुसरा सेट आणि तिसरा दुसरा सेट, असे 3 प्रकारचे मी सेट बनवले आहेत. आणि ते लागोपाठ आपण 3 डेज करणार, नंतर परत मग दुसऱ्या 3 डेज ते जे आपण आधीचे आहे ते रिपीट होणार, असं करणार आहे मी. आणि चला मग आता सुरुवात करूया एक्झरसाईजला. आणि मला खूप फरक जाणवतो आहे माझ्या एक्झरसाईजमुळे आणि असं वाटतं खूपच छान केलं मी हे चॅलेंज घेतलं आणि या चॅलेंजमुळे मला खरंच खूपच चांगला माझ्यावरती परिणाम दिसून येतो आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर आता आलेली आहे मी एक्सरसाइज करायला आणि तुम्हाला पण माझ्याकडे बघून फरक नक्कीच जाणवत असेल. तर आता मी सुरुवात करते. पहिल्यांदा वॉर्मअप.
क्या है? क्यों? क्या है? क्या हुआ?
आणि आता ह्या दोन ज्या मी वॉर्मअपचे सेट केले ते मी 10 काउंटने करते. आता मी नेक राऊंड करणार आहे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज, तर ते मी 3 टाइम्स करते आणि एकदम स्लोली करायचं असतं. आता आपण हँडचं करूया.
हे पण आपल्याला 10 10 काउंटनेच करायचं आणि वन टाईमच आहे. आता आपण लेग्सचं करूया. नाही, सॉरी, हँड्स अजून बाकी आहे. हे सगळे वॉर्मअपचे सेट आहेत जे आपल्याला वन टाईम 10 काउंटने करायचे आहेत. आता लेग्सचं करूया वॉर्मअप. आता तुम्हाला लक्षात येत असेल की आज मी किती वरपर्यंत पाय वरपर्यंत करू शकते आहे ते.
सेलिब्रेट करेंगे.
आता आपला वॉर्मअप झालेला आहे आणि आता मी स्टार्ट करते एक्सरसाइज.
आता हे दोन्ही पायांनी 10 10 10 काउंटिंगमध्ये अजून 2 टाइम्स म्हणजे 3 टाइम्स करायचे आहे. तर ह्या दोन ज्या एक्सरसाइज मी आता दाखवते त्या मी डेली करते. आता जी मी एक्सरसाइज करणार आहे ती मी 15 काउंट करते आणि ती 3 टाइम्स करणार आहे. आता 15 काउंट म्हणजे असं हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 असं 3 टाइम्स करायचं आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज आहे, आपल्याला असं झोपायचं आहे आणि पाय वर, पूर्ण वर आणि खाली असं करायचे दोन्ही पाय, आणि असं आपल्याला 15 टाइम्स करायचं आहे. आता असे 2 सेट अजून. आता आपल्याला ही वाली एक्सरसाइज करायची. आपल्याला कुशीवरती टर्न करून एक पाय वरती करून खाली करायचं, असं 15 टाइम्स करायचं आहे आणि हात असा ठेवायचे, म्हणजे आपल्याला इझी पडते ही एक्सरसाइज करायला. 15 टाइम्स.
आता आपण थर्ड एक्सरसाइज करणार आहोत. ही पण आपल्याला 15 काउंट 3 टाइम्स करायची आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी आपल्याला हात असे ठेवायचे. हे पण आपल्याला 15 काउंट करायचे आहेत, दोन्ही साईडने 15 15. आता नेक्स्ट एक्सरसाइज, असं पूर्ण पाय आपण वरती करतो आणि आपण वरती यायचं आणि आपला हात टच करायचा प्रयत्न करायचा, जेवढं आपल्याला वरती होता येईल तेवढं. 15 काउंटर्स. आता आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. काय काय एक्सरसाइजची नावं मला माहिती आहेत, काय काय एक्सरसाइजची नावं मला माहिती नाही आहेत. आता ह्याला क्रंचेस म्हणतात.
15 count 3 times. आता माझा नेहमीप्रमाणे प्लॅन करणार आहे.
आता माझी एक्सरसाइज डन झालेली आहे आणि आता माझी फक्त ब्रिदिंग एक्सरसाइज झालेली आहे, ती मी नंतर करणार आहे. बाकी माझी आजची 17 डेजची एक्सरसाइज आज कंप्लीट झालेली आहे. मस्त घामाघूम झालेली आहे आणि माझी आजची 17 डेजची एक्सरसाइज कंप्लीट झालेली आहे. आणि आता जेवताना दाखवेन तुम्हाला काय काय जेवणार आहे. साधंच जेवण आहे, डाळ भात आणि कारल्याची भाजी आहे, बाकी काही वेगळं नाही आहे आज. हां, तर आता मी जेवताना दाखवेन तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे मी काय खाते आहे ते आज, म्हणजे मी काय जेवते तेही तुम्हाला माहिती पडेल. आणि मी कोणत्याही प्रकारचं डायटिंग करत नाही आहे, जस्ट फक्त जे आहे आपलं घरचं खाणं आणि थोडंसं पोर्शन कमी, म्हणजे आपण पोट भरलेलं असताना आपण खातो तसं नाही करत आहे, थोडंसं पोर्शन कमी, बाकी नो डाएट काहीच नाही, फक्त माझी एक्सरसाइज आणि बाहेरचं खाणं पिणं नाही. कधीतरी एखाद दिवस चालून जातं, असं एवढं काही नाही आहे. बाकी अशा प्रकारे चाललेली आहे माझी एक्सरसाइज आणि मला खूप छान फरक जाणवतो आहे. ते पण मी तुम्हाला नंतर सांगेन की मला काय काय फरक जाणवला, माझं वजन पण कमी झालं का वगैरे, तेही मी तुम्हाला दाखवेन.
तर आता झालेलं आहे जेवण आणि बसलो आहोत जेवायला. आता जेवायला आज बनवलं आहे डाळ भात आणि गाजर घेतलं आहे, एक एक गाजर घेतलं आहे तिघांनी पण पीसेस करून. आणि आज कारल्याची भाजी बनवली आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं कारल्याची भाजी बनवली, कढईमध्ये बनवली आज, असे गोल पीसेस करून. आता माहीत नाही कशी झाली, संतोषला आवडते की नाही माहिती नाही त्याला. तर केसरला आमच्या तसं भाज्यांचं काही इश्यू नाही आहे, सगळ्या भाज्या खाते आवडीने तशी ती, फक्त तेच आहे तिखटाचं है ना. आणि अजून पण तिथं ते तोंड आलं ते बरं नाही झालं, त्याच्यामुळे ती सध्या अपसेट आहे. आणि तिला पण दिलं आहे गाजर, गाजर तर खायला जमेल डाळ भात, हे पण खा हां. बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असे आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.